बीडमधील अजित पवारांच्या राष्ट्रवादीला शरद पवारांनी जोरदार धक्का दिलाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते बजरंग सोनवणे यांनी पुण्यामध्ये शरद पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. बजरंग सोनवणे हे लोकसभा निवडणूक लढवणार नसले तरी आगामी काळात माजलगावातून विधानसभा लढवण्याची त्यांची इच्छा असल्याची चर्चा आहे. त्यामुळे या लोकसभेत पवारांच्या उमेदवाराला त्यांची मोठी मदत होऊ शकते.
की साहेब, मी कुठली अपेक्षा घेऊन आलो नाही. कुणी पत्रकार मला विचारतात काय कंडिशन आहे, मीडिया सर्व सोबत आहे. बरेच जण मीडिया म्हणतात तुमचं काय विधानसभा आहे का लोकसभा आहे. मी म्हणलं मी ज्या विधानसभेत राहतो त्या विधानसभा आमची राखीव आहे आणि तिथं आमचा उमेदवार ऑलरेडी आहे. मला काय तिथं उभारता येत नाही. साठे आहेत ना, म्हणजे ऑलरेडी काम करता येत नाही. तुम्ही उमेदवारी ज्या त्यावेळेचा विषय आहे, माझं म्हणणं नाही, पण इथं त्याच्यामुळे तिथला विधानसभेचा विषय नाही आणि लोकसभेचा विषय जो आहे तो लोकसभेच्या बाबतीत मी माझी कुठलीही इच्छा किंवा आट तुमच्या पुढे टाकली नाही. साहेब, जे काही तुम्ही काम सांगाल या पक्षामध्ये तुम्ही सांगायचं की या पक्षातील या माणसाला आम्ही उमेदवारी दिली, त्याचं आम्ही काम करू. आणि प्रामाणिकतेने यावेळेस बीड जिल्ह्याचा बीड जिल्ह्याचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाचाच खासदार होणार.